प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे जी काही आपली सायली आणि अर्जुन आहेत त्या दोघांचा एवढा छान वाढदिवस सर्वांनी मिळून साजरा केलेला असतो. सर्वजण खूप खुश असतात आणि त्यांच्याकरिता खूप छान छान असे सरप्राईजसुद्धा त्यांनी दिलेले असतात आणि सायली आणि अर्जुन खूप खुश असतात. पण आता त्या दोघांनासुद्धा इथे बाहेर जायचं असतं, ते म्हणजेच की कॅफे शॉपमध्ये जायचं असतं आणि त्यांनी सायलीने सुद्धा आता इथे टेबल बुक केलेला असतो. पण आता घरच्यांनी ह्या पद्धतीने सर्व काही केलेलं असतं, त्यामुळे इथे त्यांना काय बोलावं आणि काय नाही ही गोष्ट इथे कळत नसते. आणि ही गोष्ट इथे न कळण्याचं कारणसुद्धा अगदीच तसं असतं, कारण आता इथे जी काही कल्पना आहे, कल्पनाने मात्र इथे ह्या सर्व गोष्टी केलेल्या असतात आणि कल्पनाने ह्या सर्व काही गोष्टी इथे केल्याच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता जेव्हा ही गोष्ट इथे होत असते तेव्हा आता समोरच्या त्यांचे जे काही फोटो घेतलेले असतात मधुभाऊंनी, त्या फोटोचा एक सुंदर असा व्हिडिओ एडिट करून बनवलेला असतो. त्यांच्या लग्नापासून तर ते आत्तापर्यंतचा व्हिडिओ त्यांनी बनवलेला असतो आणि तेव्हा तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सर्वजणच आनंदाने नाचत असतात, आनंदाने उड्या मारत असतात. सायली आणि त्यासोबत अर्जुनसुद्धा खूप खुश असतात. आणि आता इथे दुसऱ्या बाजूला मात्र प्रियाला प्रचंड राग असतो, कारण आता सर्वजणच इथे एकत्र बसलेले असतात आणि त्यासोबतच आता इथे सर्वजण एकत्र एवढ्या छान गप्पा मारत बसलेले असताना आता कॅफे शॉपमध्ये कसं जायचं किंवा काय करायचं हा विचार इथे सुरू असतो. तेव्हा आता इथे अर्जुन जो आहे तो हळूच कल्पनाला बोलतो, मम्मा मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा सर्वजण तिथेच बसलेले असतात. तेव्हा आता कल्पना म्हणत असते, काय झाले अर्जुन, बोल ना, कसला एवढा विचार करतोस, असं काय झालेलं आहे, असं इथे तो बोलत असतो. तेव्हा आता इथे जी काही कल्पना आहे ती म्हणत असते, अरे बोल ना, काय झाले, काही आमच्याकडून कमी राहिले का? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, खरं तर मम्मा मला तुला एक परमिशन घ्यायची होती. तुम्ही आमच्या वाढदिवसानिमित्त एवढं सर्व काही केलं ते आम्हाला खूप जास्त आवडलेलं आहे, पण तू हे जे काही दिवसभराचं प्लॅनिंग केलेलं आहेस त्यामुळे मला इथे थोडंसं टेन्शन आलेलं आहे. आणि टेन्शन म्हणजेच की आता मला असं वाटत आहे की तू जे काही ते हे प्लॅनिंग केलेलं आहेस ते प्लॅनिंग मात्र आता कशा पद्धतीने आहे, कारण आता आम्हाला इथे थोड्या वेळासाठी बाहेर जाऊन यायचं होतं, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे आम्ही जास्त वेळ नाही, फक्त इथे कॉफी शॉपमधून जाऊन येणार आहेत, असं इथे अर्जुन जो आहे तो इथे बोलत असतो. आणि आता ही गोष्ट इथे आता जे काही आपली प्रतिमा कल्पना आहे, कल्पनाने ऐकल्याच्या नंतर कल्पना म्हणत असते, काय चाललंय अर्जुन हे, आम्ही एवढं तुझ्याकरिता एवढं सर्व काही सरप्राईज बनवलेलं आहे आणि तुला इथे त्याचं काहीच नाही आणि तू इथे बाहेर जाण्याच्या गोष्टी करत आहेस, असं इथे ती बोलत असते. आता अर्जुनला मात्र थोडंसं वाईट वाटलेलं असतं किंवा आता त्याला इथे खरं तर कुणाला दुखवायचं सुद्धा नसतं आणि तो म्हणत असतो, नाही मम्मा, तुझी जर हरकत असेल तर आम्ही जाऊन येऊ, नाहीतर आम्ही नंतर कधी जाऊ शकतो, असं इथे तो बोलत असतो. आणि आता कल्पना लटकाच राग इथे चेहऱ्यावरती आणत असते आणि लटकाच राग इथे आणल्याच्या नंतर ती बोलत असते, हो आम्ही एवढं सर्व काही इथे तुमच्याकरिता केलेलं आहे आणि त्याचं इथे तुम्हाला काहीच नाही का, असं इथे ती बोलत असते. आणि आता तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र सायली बोलत असते, नाही आई, तसं काहीच नाही आहे, हवं तर आम्ही आता जात नाही, आम्ही नंतरसुद्धा जाऊ शकतो, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता सायली आणि अर्जुनचा हा चेहरा पाहिल्याच्या नंतर सर्वजण जोरातच हसायला सुरुवात करतात. आता इथे कल्पना म्हणत असते, अरे तू वेडा आहेस का, आता तू पहिलाच मुलगा असशील की जो इथे बायकोसोबत कॉफी प्यायला जाताना त्याच्या आईची परवानगी घेत आहे, वेडा आहेस का तू, असं काही करायची काहीच गरज नाही, असं सुद्धा आता इथे जी काही आपली सायली आहे ती इथे जी काही आपली इथे कल्पना आहे ती इथे बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे अर्जुन बोलत असतो, म्हणजे आम्ही गेलो तरीसुद्धा तुम्हाला चालणार आहे. तेव्हा त्या कल्पना बोलत असते, हो तुम्ही दोघं गेलात तरीसुद्धा मला काहीच हरकत नाही, मला चालणार आहे, पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती म्हणजेच की तुम्ही गेलाच आहात तर लवकर परत यायचंय, कारण तुमच्यासाठी इथे जेवणासाठी सर्वजण इथे थांबलेली आहेत.
असं इथे आता कल्पना बोलत असते. आणि तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हो आम्ही जेवायला लवकरच माघारी येऊ. आणि तेव्हा सायली म्हणत असते, हो आई तुम्ही काळजी करू नका असं म्हणूनच आता इथे सर्वजण हसायला सुरुवात करत असतात. तेव्हा मात्र इथे कल्पना म्हणत असते, अगदीच बापावर पावलावर पाऊल टाकत आहे. आणि तेव्हा प्रतापराव म्हणत आहेत की मग मुलगा कोणाचा आहे आणि मी सुद्धा असंच करायचो, पूर्णाजीला म्हणायचो आम्ही कॉफी शॉपला जातोय आणि तेव्हा मात्र आम्ही सुद्धा असंच जायचो आणि खूप एन्जॉय करून यायचो असं सुद्धा आता इथे तो बोलताना प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आता मात्र हीच गोष्ट तो बोलल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाची आणि त्यासोबतच आता इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे अर्जुन जो आहे तो इथे खूप खुश झालेला असतो आणि तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे मी तयार व्हायला जाते. तेव्हा सायली तिच्या खोलीमध्ये तयार होण्यासाठी जाते. आता सायलीने इथे खूप सुंदर अशी मोती कलरची साडी नेसलेली असते आणि त्या साडीमध्ये ती खूप सुंदर अशी दिसत असते. तेव्हा खाली सर्वजणच असतात आणि सर्वजणच असताना अस्मिता म्हणत असते, ओ my God, हिनं कसली सुंदर साडी घातलेली आहे आणि ही एवढी छान दिसत आहे असं इथे ती बोलत असते. आता अस्मिता बोलल्याच्यानंतर सर्वांचं लक्ष तिच्याकडे जाते. तर आता खरंच सायली खूपच सुंदर इथे दिसत असते आणि सायली एवढी सुंदर दिसत असताना मात्र सर्वजण तिच्याकडे पाहत असतात, पण अर्जुन मात्र तिथे नसतो. आणि तेव्हा आता इथे सायली, तू आवरून आलेली आहेस पण तुझा नवरा कुठे? तेव्हा सायली म्हणत असते, आई मी एकटीच पुढे जाणार आहे आणि मी एकटीच पुढे गेल्याच्या नंतर हे परत मागून येणार आहेत असं म्हटल्याच्या नंतर आता इथे सायलीला मात्र सर्वजण हसत असतात, अरे वा हे काय नवीनच आहे. तेव्हा आता सायली लाजूनच निघून जात असते आणि मी वेळेत परत येईन असं सुद्धा इथे सांगून ती जात असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र सायली गेल्याच्या नंतर अर्जुन सुद्धा तयार होण्यासाठी त्याच्या खोलीमध्ये जातो आणि त्याच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर तो सुद्धा सुंदर असा तिच्याच साडीला थोडासा मॅच असा ड्रेस इथे तो घालून आलेला असतो आणि तेव्हा तो सुद्धा अगदीच खूप गोड असा तो दिसत असतो. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र अर्जुन आवरून खाली येतो आणि खाली आल्याच्या नंतर चैतन्य त्याला उगाचच चिडवत असतो की आता काय बाबा एक पोरगा इथे प्रपोज करायला जाणार आहे आणि ते बोलत असतात. तर प्रिया मात्र त्या दोघांना सुद्धा इथे दुरूनच पाहत असते. तिचं जे काही लक्ष आहे ते मात्र इथे आता अर्जुन पाहत असतो आणि अर्जुनने ते सर्व काही पाहिल्याच्या नंतर मात्र इथे तो म्हणत असतो, हिचं लक्ष तर सर्व काही इथे आपल्याकडंच आहे. आता मात्र अर्जुन सुद्धा तिथून जायला निघत असतो. तर आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे तो जात असतो
अगदी मनापासून.
आणि तो आता इथून निघून गेल्याच्या नंतर प्रिया मात्र खूपच मोठा गोंधळ इथे घालणार असते प्रेक्षकांनो. आणि तो म्हणजेच की इथे आता प्रियाने आणि त्याचबरोबर अस्मिताने मिळून एक गोष्ट केलेली असते आणि ती म्हणजेच की ते अर्जुनच्या आणि सायलीच्या खोलीमध्ये जातात आणि घटस्फोटाचे जे काही कॉन्ट्रॅक्ट पेपर आहे ते त्यांच्या कपाटातून शोधून काढत असतात. तर आता पुढील भागामध्ये इकडे सायली आणि अर्जुन कॅफेमध्ये गेलेले असतात. खूप छान असं इथे सायलीने अरेंजमेंट केलेली असते. खूप सुंदर साडी घालून त्याची ती वाट बघत असते. जेव्हा अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन तिथे आल्याच्यानंतर सायली त्याला इथे प्रपोज करत असते. आता सायलीने इथे प्रपोज केल्याच्यानंतर मात्र अर्जुन जो आहे तो खूपच खुश होतो आणि ते तो सुद्धा म्हणत असतो, मिसेस सायली, मला सुद्धा तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आणि असं म्हणून तो सुद्धा आता इथे सायलीसोबत खूप एन्जॉय करत असतो आणि तो सुद्धा आता इथे सायलीला प्रपोज करत असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं की आता इथे अर्जुन आणि सायली घरी जाण्याच्या आधीच त्यांच्यासमोर कुठलं वेगळं सत्य इथे आलेलं असेल का? हे जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असेच डेली आणि अपडेट्स पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.